नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीची चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला मास्कमॅनचा खरा चेहरा कळायची शक्यता वाढली आहे. म्हणजे होतं काय, आजच्या भागात आपण बघितलंय की ऐश्वर्याला माया आणि मास्कमॅनचं कनेक्शन कळालंय आणि तिने मायाला भेटायला बोलून घेतलंय. दुसरीकडे जानकी गेली आहे शास्त्री बुवाकडे. तिथे शास्त्री बुवा म्हणाले की तुझ्या भूतकाळात तू एखादी चूक केली आणि त्या चुकीमुळे तुझं भविष्यकाळ, तुझा भूतकाळ आज तुला त्रास देतोय. पण तिला ते काही आठवत नसतं. ती सांगत असते की मी अशी कुठली चूक केली मला तर आठवत नाही आहे. मग मात्र शास्त्री बुवा म्हणतात, आता मलाच तुझ्या अंतर्मनात जावं लागेल, मी तुला काही प्रश्न विचारतो, तू मला त्याची उत्तरं दे. मग ते विचारतात तुझं शिक्षण किती झालं आहे, तुझा आवडता रंग कुठला, मग ती पटापटा उत्तर देते. पण ज्यावेळेस गुरुजी म्हणतात लग्न, जानकी लग्न, मग त्यावेळेस जानकी दोन मिनिटासाठी निशब्द होते आणि तिच्या सम तिच्या डोळ्यासमोरून काहीतरी लग्नाचं चित्र जातं, मंगळसूत्र वगैरे जातं आणि ती असं बदाम काढते आणि मकरंद बोलते. आणि मग गुरुजी म्हणतात मकरंद, हा मकरंद कोण? आता मकरंद म्हणजे मास्कमॅन असण्याची शक्यता मला तरी दा-, जास्त वाटते. तुम्हाला काय वाटतं? कारण की काय, ज्यावेळेस माया आणि ऐश्वर्या भेटतात त्यावेळेस मायासुद्धा ऐश्वर्या सांगते की जानकीचा भूतकाळ आणि मास्कमॅनचा यांचा जवळचा संबंध आहे. ऐश्वर्या कळत नाही ही काय बोलते ती, मात्र माया म्हणते हो त्या दोघांचा संबंध आहे. आता न-, नक्की काय संबंध आहे हे आपल्याला येणाऱ्या भागात कळेल. पण तो भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं, काय संबंध असेल कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.